राशन कार्ड धारकांकरिता अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता ज्या राशन कार्ड धारकांनी आपल्या राशन कार्डची ekyc केलेली नाही, त्या सर्व राशन कार्ड धारकांकरिता सरकारने राशन कार्डची ekyc करण्याकरिता मुदत वाढवून दिलेली आहे. राशन कार्डची ekyc करण्याकरिता ही मुदतवाढ फेब्रुवारी 2025पर्यंत दिलेली आहे. म्हणजेच 1 मार्च 2025च्या आत सर्व राशन कार्ड धारकांनी आपल्या राशन कार्डची ekyc करून घ्यायची आहे. आणि ही राशन कार्डची ekyc करण्याची प्रोसेस राशन कार्ड धारकांकरिता विनामूल्य आहे. म्हणजेच राशन कार्डची ekyc करण्याकरिता तुम्हाला पैसे लागणार नाही. तुम्ही ज्या राशनच्या दुकानावरून तुमच्या राशन कार्डवर धान्य आणता, त्याच राशन दुकानावर जाऊन तुम्हाला आपल्या राशन कार्डची ekyc करायची आहे. फेब्रुवारी 2025पर्यंत ज्या राशन कार्ड धारकांच्या राशन कार्डची ekyc complete होणार नाही, त्या राशन कार्डवरील ज्या सदस्याची ekyc करायची बाकी राहील, त्या सदस्याचे राशन कार्डवर मिळणारे लाभ थांबविण्यात येईल. राशन कार्डवर मिळणारे लाभ तुमचे थांबविण्यात येऊ नये याकरिता आपल्या राशन कार्डची ekyc दिलेल्या मुदतीच्या आत, म्हणजेच फेब्रुवारी 2025पर्यंत कंप्लीट करून घ्यायची आहे. याविषयीची सविस्तर माहिती, आपल्या राशन कार्डवर कोणत्या सदस्यांची ekyc झालेली आहे, कोणत्या सदस्यांची झालेली नाही, ekyc कसे करायचे, हे सर्व काही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या सर्व माहितीचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. आपल्या राशन कार्डची ekyc kashi karaichi आहे, कोणत्या सदस्याची ekyc करण्याची बाकी राहिलेली आहे, हे सर्व काही माहिती तुमच्याकरिता व्हिडिओमध्ये दिलेली आहे. राशन कार्डविषयीची संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.